नमस्कार. सर्वप्रथम आपणा सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा देतो. विद्यार्थी मित्रांनो, मुंबई हायकोर्ट नागपूर खंडपीठाची शिपाई या पदासाठी जाहिरात निघालेली आहे. ही जाहिरात आपण डिटेलमध्ये आपल्या याच यूट्यूब चॅनलला समजून घेतली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या शिपाई पदासाठी फॉर्म कसा भरायचा आहे यावरती व्हिडिओ घेत आहोत. फॉर्म भरण्या अगोदर आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून फॉर्म भरताना तुमची कुठलीही चूक होणार नाही. चला तर मग आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी तुम्हाला मुंबई हायकोर्ट या वेबसाईटला जायचं आहे. या वेबसाईटला गेल्यानंतर खाली तुम्हाला अशा पद्धतीने हे सगळं दिसतं. इथे तुम्हाला रिक्रुटमेंट दिसतंय का? ह्या रिक्रुटमेंटवरती तुम्हाला क्लिक करायचंय. बघा, इथे पिऊन नावाचं पद आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने हे पुढचं पेज ओपन होतं. हे पेज ओपन झाल्यानंतर अप्लाय ऑनलाईनवर तुम्हाला जायचं आहे. त्यानंतर पुढचं हे पेज तुमचं ओपन होतं बॉम्बे हायकोर्टचं बेंच ॲट नागपूर. या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी तुम्हाला इथे डेट ऑफ ॲडव्हर्टाइजमेंट हे ऑटोमॅटिक इथे येतं. हे नाव पण पिऊनचं ऑटोमॅटिक इथे आलेलं असतं. तुम्हाला तुमचं आता ही माहिती सगळी भरायची, लक्षात घ्या. नेम तुम्हाला भरायचं आहे, तुमचं नाव, अर्थात तुमचं प्रथम तुमचं नाव, वडिलांचं नाव, लास्ट नाव हे या ठिकाणी भरायचं आहे. त्यानंतर पोस्टल ॲड्रेस जे आहे, आता इथे नाव भरताना तुम्हाला तुमचं ज्या पद्धतीनं तुमचे आयडेंटिटी प्रूफवरती नाव असेल त्या पद्धतीने तुम्हाला नाव भरायचं आहे, लक्षात घ्या. लग्न झाल्यानंतर महिलांच्या नावांमध्ये चेंज झाला असेल, नवऱ्याचं नाव नाव लावलं असेल तर तुम्ही त्या पद्धतीने हा फॉर्म भरू शकता. ठीक आहे. First name, middle name, last name. त्यानंतर पोस्टल ॲड्रेस या ठिकाणी तुमचा पत्ता तुम्हाला भरायचा आहे. हा पत्ता भरल्यानंतर इथे तुम्हाला डिस्ट्रिक्ट विचारताय ना, कोणता जिल्हा आहे, पिनकोड तुम्हाला या ठिकाणी भरायचा आहे. त्यानंतर पुढे त्याच्या खाली तुम्हाला आधार नंबर आहे, ईमेल I D या ठिकाणी भरायचा आहे, मोबाईल नंबर आहे, रेसिडेन्शियल फोन म्हणजे आणखी एक घरचा नंबर त्यांनी विचारलाय तो इथं भरायचा आहे. आता या ठिकाणी तुमचा जर लँडलाईन नंबर असेल तर एस टी डी कोड आधी टाकून मग तुम्हाला नंबर भरायचा आहे. त्यानंतर तुम्ही जेंडर मेल आहात का फिमेल आहात ते इथं भरायचं आहे. रिलिजन इथे तुमचा धर्म आहे, त्यानंतर कॅटेगरी आहे आणि त्या कॅटेगरीमध्ये ॲक्च्युअल तुमची कास्ट कोणती आहे ते या ठिकाणी भरायचं आहे. डेट ऑफ बर्थ या ठिकाणी भरायचं आहे, तुमचं जन्मतारीख भरायचं आहे आणि प्लेस ऑफ बर्थ जन्म कुठे झाला हेही भरायचं आहे आणि तुम्ही मॅरिड आहात की अनमॅरिड आहात तेही या ठिकाणी भरायचं आहे, हे लक्षात घ्या. आता इथे आपण अनमॅरिड केलंय म्हणून पुढे काही माहिती विचारलेली नाही, पण समजा आपण जर तिथे मॅरिड असं केलं, लक्षात घ्या, लग्न झालेलं असेल आणि आपण इथे मॅरिड म्हटलं तर मग पुढे ही माहिती विचारतात ते. जर तुम्ही मॅरिड आहात तर मग तुमचं नंबर ऑफ लिव्हिंग म्हणजे तुम्हाला आता सध्या किती मुलं आहेत त्याची माहिती इथे भरावी लागते. अठ्ठावीस मार्च दोन हजार पाच नंतर तुम्हाला किती मुलं किती मुलं झालेत ते इथे भरायचं आहे, हे लक्षात घ्या. Date of birth of children born after, हा आता अठ्ठावीस मार्च नंतर तुम्हाला मुलं झालेत त्यांचा इथे जन्मदिनांक भरायचा आहे, हे लक्षात घ्या. पुढे जर तुम्ही मॅरिड असाल तर त्याच्या खाली तुम्हाला येतं एज्युकेशनल क्वालिफिकेशन, तुमचं शिक्षण किती झालंय. आता ह्या पदासाठी इयत्ता सातवी उत्तीर्ण लागते, लक्षात घ्या. म्हणून आपण काय केलं, अगोदर इथे सातवी टाकलं, सातवी टाकल्यानंतर स्ट्रीम पण सातवीच करायचं आहे इथे, लक्षात घ्या. त्यानंतर इथे स्ट्रीम ॲप्लिकेशन फॉर अदर इथे मराठी करायचं आहे. त्यानंतर इथे तुमच्या शाळेचं नाव विचारलेलं आहे तर आपण शाळेचं नाव टाकलं इथे. कोणत्या वर्षी तुम्ही सातवी पास झालाय ते इथे टाकलं आपण. तुम्हाला किती पैकी किती मार्क मिळाले सातवीला ते पण आपण इथे भरलं. लक्षात घ्या, आउट ऑफ मार्क पाचशे, त्यापैकी चारशे मार्क मिळाले, ऐंशी टक्के मिळाले, हे सगळं इथे भरलं. त्यानंतर दहावीचं आपण बघा, सातवीच्या नंतर तुम्हाला इथे ऍड ऍड केलं तुम्ही की पुढचं येतं मग मग दहावी, मग आपण दहावीचं भरलं इथे. ठीक आहे, दहावीचं स्टेट बोर्ड दोन हजार सतराला झालं, पाचशे पैकी चारशे पाच मार्क मिळाले वगैरे. आता याच्यानंतर तुमचं जर आणखी तुम्हाला शिक्षण भरायचंय तर तुम्ही इथे ऍड करून पुढे ग्रॅज्युएशनचं पण भरू शकतात अशाच पद्धतीने. याच्या खाली तुम्हाला काय येतंय मग, is the candidate domicile, तुमच्याकडे डोमासाईल आहेत का असं विचारताय, तर डोमासाईल लागतंच, त्यामुळे आपण इथं डोमासाईल आहे येस म्हटलं आपण. तुम्हाला मराठी, हिंदी, इंग्लिश येतं का, तर आपण इथं टिक मारा, सगळ्यांना आपण येस म्हटलं. त्यानंतर कॅन्डिडेट तुम्ही कुठल्या गव्हर्नमेंटच्या नोकरीमध्ये आहात का, तर आपण नो म्हटलंय. तुम्ही आता इथे सगळं नोच म्हणायचं लक्षात घ्या, कारण काय माहिती बघा इथे पुढे त्यांनी विचारलेलं आहे एम्प्लॉयमेंट एक्सचेंजमध्ये तुम्ही नोंदणी केलेली आहे का, तर आपण इथे नो म्हटलं. त्यानंतर तुमच्यावर काही फौजदारी किंवा कुठली काही क्रिमिनल प्रोसिजर चालू आहे का, आपण नो म्हटलं इथं. त्यानंतर तुमचं तुम्हा कुठल्या कोर्टाने तुमच्या विरुद्ध काही खटला चालू आहे का कुठल्या कोर्टामध्ये वगैरे, तर आपण नो म्हटलंय. त्यानंतर काही डिपार्टमेंटल एन्क्वायरी चालू आहे का, तर आपण या ठिकाणी नो म्हटलंय. आणि M P S C U P S C आयोगाने तुम्हाला डिबार केलेलं आहे का, तर आपण इथे नो म्हटलेलं आहे. ठीक आहे, पुढे आता name of address of two respectable person, आता दोन समाजातील महत्वाच्या व्यक्तींची नावं तुम्हाला इथे भरायची आहेत जे तुम्हाला ओळखतात. मग आता या ठिकाणी त्यांचं नाव, त्यांचं व्यवसाय काय आहे ते इथे भरायचं आहे, त्यांचा मोबाईल नंबर आणि त्यांचा ऍड्रेस, एकाचं इथे दुसऱ्याचं, ठीक आहे, दोघांचं भरायचं आहे. पुढे आता त्याच्या पुढे गेल्यानंतर एक लक्षात घ्या, इथे तुम्हाला पेमेंट गेटवे, आता पेमेंट करायचं आहे तुम्हाला ह्या पदासाठी, हे लक्षात घ्या. पण पेमेंट करण्यासाठीची लिंक त्यांनी इथे वरती दिली आहे, मग तुम्ही ह्या लिंकवरती आधी जायचं आहे, मग तुम्हाला पेमेंट करता येईल. पेमेंट केल्यानंतर मग तुम्हाला रेफरन्स नंबर पण तिथेच उपलब्ध होणार आहे, तो रेफरन्स नंबर पुढे आपल्याला या फॉर्मवरती टाकायचा आहे. चला मग त्याच्या अगोदर आपल्याला ह्या लिंकवरती क्लिक करावं लागेल. मग ह्या लिंकवरती आपण क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे पेज ओपन होतं अशा पद्धतीनं. हे पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला याच्या खालीच मग ही माहिती भरायची आहे. अं, तुमचं पेमेंट कॅटेगरी, आता हे नाव इथे येतं पिऊन दोन हजार पंचवीस, तुमचं पहिलं नाव, मिडल नाव आणि लास्ट नाव असं इथं भरायचं आहे. त्यानंतर तुमचा ऍड्रेस भरायचा आहे, पिनकोड भरायचा आहे, मोबाईल नंबर भरायचा आहे, ईमेल I D भरायचा आहे या ठिकाणी. हे भरल्यानंतर पुढे बघा खाली डेट ऑफ बर्थ तुमचा भरायचा आहे, आधार कार्डचा नंबर तुमचा इथे या ठिकाणी भरायचा आहे, रजिस्ट्रेशन फी आता ही ऑटोमॅटिक इथे येते पन्नास रुपये. याच्या खाली तुम्ही जेव्हा जाल ना, याच्या खाली गेल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने इथं इंडिव्हिज्युअल, इथे आपण इंडिव्हिज्युअलला क्लिक केलं, परत तुमचं नाव इथे टाकायचं आहे, तुमचा डेट ऑफ बर्थ इथे टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि ईमेल I D टाकायचा आहे. हे सगळं टाकल्यानंतर मग तुम्हाला या ठिकाणी I have read and agree to the terms and condition इथे तुम्हाला टिक करायचं. इथे टिक केल्यानंतर खाली हा जो कॅप्चा या ठिकाणी आलाय हा कॅप्चा तुम्हाला इथे भरायचा आहे. हा कॅप्चा भरल्यानंतर मग तुम्हाला या ठिकाणी नेक्स्ट या पेजवरती जायचं आहे. नेक्स्ट पेजवरती गेल्यानंतर अशा पद्धतीनं तुम्ही जी माहिती भरली सगळी ती माहिती तुम्हाला इथे डिस्प्ले होते. ही माहिती सगळी बघून घ्या आणि ही माहिती बघितल्यानंतर तुम्हाला इथे नेक्स्ट म्हणायचं आहे. लक्षात घ्या, नेक्स्ट म्हटल्यानंतर तुम्ही पुढे तुम्हाला अशा पद्धतीनं पेमेंटचे ऑप्शन येतील की तुम्हाला पेमेंट कसं करायचं आहे. मग या ठिकाणी आपल्याला हे वेगवेगळे State Bank of India, other banking, debit card, credit card हे ऑप्शन आले. त्याच्याच पुढे कोपऱ्यामध्ये हा एक युपीआयचा ऑप्शन आहे. आता पेमेंट करण्यासाठी आपण युपीआय वरती क्लिक केलं ह्या व्हिडिओमध्ये, तर युपीआय वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अशा पद्धतीनं या ठिकाणी बघा you UPI वर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला क्यू आर कोड इथे क्लिक करायचा आहे. पुन्हा क्यू आर कोड वरती क्लिक केल्यानंतर मग हा क्यू आर कोड असा तुम्हाला समोर तुमच्या क्यू आर कोड दिसतो. या क्यू आर कोडला तुम्ही फोन पे वरनं, गुगल पे वरनं जाऊन तुम्ही पेमेंट करू शकता. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला पुढे मग काय होतं, या ठिकाणी अशा पद्धतीनं हे पेज तुमचं ओपन होतं. पुढचं काय की your transaction has been successfully completed, तुमचं पेमेंट जे आहे ते कम्प्लीट झालेलं आहे. मग आता पेमेंट झालं, मग तुम्हाला पुढे लगेच हा जो नंबर आहे रेफरन्स नंबर बघा, हा इथे मी ॲरो पण केलाय, हा रेफरन्स नंबर आपल्याला आपल्या फॉर्मवरती टाकायचा आहे, हे लक्षात घ्या, कारण ह्या रेफरन्स नंबर मिळावा म्हणून आपण फी भरली आहे ही. माझा हा रेफरन्स नंबर आपल्याला आपल्या फॉर्ममध्ये पुढे कंटिन्यू करायचा आहे, लक्षात घ्या. मग आता हा रेफरन्स नंबर याच्या खालीच अशा पद्धतीनं ही सगळी माहिती तुमची आहे. तुम्हाला डाउनलोड करायचं असेल हे पेमेंटची रिसिप्ट तुम्ही डाउनलोड करू शकतात, तुम्हाला प्रिंट मारायची असेल तर तुम्ही प्रिंट मारू शकतात, हे लक्षात घ्या. जे काही तुम्हाला योग्य वाटतं ते तुम्ही करा. आता रेफरन्स नंबर आपल्याला मिळालाय, आपल्याला पुन्हा बॅक यायचं आहे आपल्या फॉर्मवरती जे आपण भरत होतो. मग अशा पद्धतीने वरती जे काही हे असतात आपले टॅब असतात त्याच्यावरती तुम्ही पुन्हा बॉम्बे हायकोर्टवरती आपण इथे पुन्हा क्लिक केलं की आपला फॉर्म पुन्हा जिथे आपण चालू होतो भरत होतो ते पुन्हा ओपन झालं. माझं या ठिकाणी पुन्हा लक्षात घ्या पेमेंट गेटवे, आता हा जो रेफरन्स नंबर आहे ज्यासाठी आपण त्या लिंकवरती गेलो होतो तो तो रेफरन्स नंबर जो आपल्याला मिळाला आहे तो इथे टाकायचा. तो रेफरन्स नंबर टाकला, किती तारखेला पेमेंट केलं ते पेमेंटची डेट आपण टाकायची, संपलं. त्याच्या पुढे मग फोटो आपल्याला या ठिकाणी अटॅच करायचा आहे फोटो, त्यानंतर सिग्नेचर या ठिकाणी आपल्याला अटॅच करायची आहे. त्यानंतर पुन्हा हा जो कॅप्चा आहे सिक्युरिटी कोड आपण ज्याला म्हणतो, हा सिक्युरिटी कोड इथे आपल्याला भरायचा आहे. हा सिक्युरिटी कोड भरल्यानंतर हे डिक्लेरेशन आहे, लक्षात घ्या की मी जी माहिती भरली ती सगळी खरी आहे, खोटी आढळल्यास माझ्यावर कारवाई होईल वगैरे वगैरे. हे डिक्लेरेशन वरती इथे I agree वरती आपल्याला टिक करायचं आहे. I agree म्हटल्यानंतर मग पुढे आपल्याला अशा पद्धतीनं ते पुन्हा एक सूचना आहे की once you agree no change will be permissible, म्हणजे एकदा तुम्ही इथे ओके म्हटला की परत फॉर्म मध्ये बदल करता येणार नाही अशी सूचना येते. एकदा इथे आपण ओके म्हणायचं, ओके म्हटल्यानंतर पुढे मग अशा पद्धतीनं काय आलं बघा, transaction successful, sorry registration successful, म्हणजेच तुमचा फॉर्म आता सक्सेसफुली भरून झालेला आहे, फॉर्म भरून झाला. आता याच्या पुढे लक्षात घ्या, तुम्हाला जर वाटतंय की मला प्रिंट ऍप्लिकेशन करायचं आहे, प्रिंट मारायची माझ्या फॉर्मची तुम्हाला असं वाटतंय, तर त्याच्यावरती जा प्रिंट ऍप्लिकेशन केल्यानंतर तुम्हाला पुन्हा हे पेज ओपन होतं अशा पद्धतीनं. हे पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला आता हे डेट ऑफ हे हे बाय डिफॉल्ट येतं, तुम्हाला फक्त टाकायचं काय इथे लक्षात घ्या, तुम्हाला फक्त इथे रजिस्ट्रेशन I D, जो रजिस्ट्रेशन I D आता आपल्या मागच्या पेजवरती मिळाला, लक्षात घ्या कोणता, हे बघा हा रजिस्ट्रेशन नंबर, हा रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. हा रजिस्ट्रेशन नंबर टाकल्यानंतर डेट ऑफ बर्थ तुमची टाकायची आहे. डेट ऑफ बर्थ टाकल्यानंतर हा जो काही कॅप्चा आहे सिक्युरिटी कोड, हा सिक्युरिटी कोड इथे भरायचा आणि जनरेट म्हणायचं. जनरेट म्हटल्यानंतर तुमचा ऍप्लिकेशन फॉर्म तुमच्या समोर ओपन होतो. तो फॉर्म तुम्ही एकतर डाउनलोड करू शकता किंवा प्रिंट मारू शकतात. अशा पद्धतीने आपल्याला बॉम्बे हायकोर्टचा औरंगाबाद नागपूर खंडपीठाचा पिऊन या पदाचा फॉर्म भरायचा आहे. हा एक ही एक माहिती तुम्हाला द्यायची होती, त्यासाठी आजचा हा व्हिडिओ. मला अशी खात्री आहे की ही सगळी माहिती तुम्हाला समजली असेल. खूप सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न केला आहे, नक्कीच तुम्हाला फॉर्म भरताना याची मदत होईल. विद्यार्थी मित्रांनो, ignite academy ही ऑनलाईन क्षेत्रामध्ये काम करणारी महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी आपली अकॅडमी आहे. खूप चांगला रिझल्ट आपल्या अकॅडमीचा आहे. एम पी एस सी पासून सरळ सेवापर्यंत सगळ्या बॅचेस आपल्या ignite academy च्या ॲपवरती उपलब्ध आहेत. आपल्यालाही कुठलीही बॅच ऑनलाईन हवी असेल तर आपण ignite academy चे ॲप डाउनलोड करून हवी असलेली बॅच जॉईन करू शकतात. आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं इग्नाइट अकॅडमीच्या सर्व ऑनलाईन कोर्सेसवर पंचवीस टक्के डिस्काउंट आहे. तेव्हा इग्नाइट अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून तुम्ही हवी असलेली बॅच पंचवीस टक्के डिस्काउंटमध्ये सध्या घेऊ शकतात. वीस फेब्रुवारीपर्यंत ही डिस्काउंट ऑफर आहे. त्यासाठी तुम्हाला राजे ट्वेंटी फाईव्ह हा कुपन कोड वापरायचा आहे. काही तांत्रिक अडचण असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला कॉल करायचा आहे. आणि अशाच प्रकारे वेगवेगळ्या एक्झामचे अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच इग्नाइट अकॅडमीचं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे.